Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.
अरे कोंबड्या फुकट पाळणाऱ्याचं करायचं काय? कोंबड्या फुकट पाळणाऱ्याचं करायचं काय? गावच्या विहिरीची चौकशी झाली.
संगमनेर तालुक्यातील जोर्वे ग्रामपंचायतमध्ये निवडून दिलेले उपसरपंच आणि सदस्यानं गावच्या मालकीच्या विहिरीवर अनधिकृत कब्जा केलाय. त्याचबरोबर उपसरपंच असलेल्या बादशहा बोरकर यांनी ग्रामपंचायतीचा अधिकृत कोणताही परवाना नसताना कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू केला. या सर्व पदाधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी पंचायत समितीवर जोर्वे गावच्या महिला सरपंच प्रीती गोकुळ दिघे यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी मोर्चा आणला. सरपंच प्रीती दिघे यांनी विविध विकास कामांमध्ये भ्रष्टाचार केलाय असा आरोप विरोधी गटानं केला होता. या सर्व कामांची चौकशी करावी अशी मागणी जोर्वे ग्रामपंचायतीच्या सरपंच प्रीती दिघे यांनी केली आहे. सर्वसामान्य माणसांना डोळ्यासमोर ठेवून गावात विविध विकास कामं केली आहेत, मात्र काही लोकांनाही विकास कामं देखवत नाहीत. विकास कामात अडथळा निर्माण करत असल्याचा आरोप जोर्वे ग्रामस्थांनी विरोधी गटावर केलाय.
आपण जसा आदिवासी पाडा असतो तसं जोर्वे गाव होतं. कुठलंही काम नव्हतं, लाईट, रस्ता, वीज काहीच नव्हती. जे सन्माननीय आमचं नेतृत्व होतं तिकडं जायला सुद्धा रस्ता होता नव्हता, म्हणजे एवढी वाईट होती. पाण्याचा प्रश्न होता, लाईटीचा प्रश्न होता. आणि ज्यावेळेस पालकमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला त्यानंतर त्यांनी एवढे झपाट्याने कामं चालू केले की आज आम्ही अभिमानानं सांगतो की आमच्या गावात एक सुद्धा काम मागायला नाही. शंभर टक्के रस्ते विखे साहेबांनी केले. गोकुळ भाऊ दिघे त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहिले. आणि आता या पुढल्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे गोकुळ दिघे आमचे जे विकास पुरुष आहे त्यांना आणि नामदार विखे साहेबांच्या गटाला बदनाम करण्यासाठी हा सगळा थोरात गटाचा स्टंट चालू आहे. यांनी चाळीस वर्ष वाळू वाहिली, गावाला वेठीस धरलं, दादागिरी, बळजबरी. आणि तुम्ही बघा जे इथं आले होते निवेदन द्यायला बहुतांश कर्मचारी आणि पदाधिकारी होते. आमच्या सोबत आलेले सगळे आदिवासी महिला आहे, बांधव आहे, गोरगरीब शेतकरी, शेतमजुरी. आमचा विकास झालेला त्यांना बघवत नाही. आजपर्यंत त्यांची मुजुरी चालत होती, ग- गरिबाचा स्वाभिमान कुठंतरी मागं पडला होता. आज गोरगरीब गावामधून ताट मानेना जातोय, हे थोरात गटाला सहन होत नाही, असा क्लिअर मुद्दा आमच्यावाला आहे. आणि जी आमच्या ग्रामपंचायतची विहीर आहे ती चाळीस वर्षापासून थोरात गटाच्या पुढाऱ्यांच्या ताब्यात आहे, बळजबरीने त्याच्यावर कब्जा केलेला आहे. ती जी थोरात राजेंद्र श्रीपद थोरात यांच्याकडे जी विहीर आहे त्या त्या व्यक्तीकडून ही गाव ग्रामपंचायतची विहीर गावाला मिळावी ही आमची प्रकरपणे सगळ्यांची, कारण गावचा प्रश्न गंभीर आहे.
तो म्हणायचा "आ- आमच्या गावात गरीबच नाहीये म्हणे.
त्यानंतर जे गावात आता विकास कामं होऊ राहिले, आता उदाहरणार्थ सांगत होतो जलजीवनचं काम आहे. या जलजीवनच्या कामामध्ये विनाकारण कुठल्याही माणसाला पुढं करून इतके अडथळे आणले जातात का ते काम जवळजवळ दोन वर्ष प्रलंबित केलेलं आहे. चौदा कोटीची योजना फक्त या विरोधकांच्या स्टंटबाजीमुळं रखडलेली आहे, परंतु आम्ही त्यांना कोणालाही भीक घालत नाही. आमचे कामं जोमानं चालू आहे. गावात स्ट्रीट लाईट झाले आहे, ग्रामपंचायतची इमारत एकदम मंत्रालयासारखी इमारत आहे. आजपर्यंत यांना ग्रामपंचायतमधलं बाकडं सुद्धा बदलावता आलं नाही.
खुर्च्या नव्हत्या बसायला, मोडक्या खुर्च्या होत्या.
त्यांना हा विकास दाखवाना, हा विकास न दाखवल्यामुळं आणि जे रा जे राजकीय वैफल्य आले, संगमनेरची सत्ता उलटून टाकायला जे जोर्वे गावातून बंड झाला तो बंड कुठंतरी मोडायचा, लोकांना बदनाम करायचं, गोकुळ सारख्या माणसाला बदनाम करायचं पुढल्या निवडणुका डोळ्यासमोर देऊन, हा सगळा जो कट चाललाय आणि ह्या कटाच्या माध्यमातून ग्रामपंचायतच्या विकासात शंभर टक्के अडथळा निर्माण होतो. हा अडथळा येऊ नये म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी माननीय बीडीओ साहेबांना निवेदन द्यायला आलोय की त्यांची मागणी असू द्या काही, पण आम्हीच म्हणतो भ्रष्टाचाराची मागणी लवकर करा आणि सरपंच ताईंवर किंवा ग्रामसेवकाच्या माध्यमातून जे बॉडीवरती बोगस आरोप करताय, खोटे आरोप करताय, याची चौकशी लवकरात लवकर करा.
स्वतः मी त्यांच्या संस्थेमध्ये कामाला असताना मी इंद्रजित भाऊंना विनंती केली होती की मला त्यांचा जनसेवक करा, जेणेकरून आपल्या गावचा विकास होईल, आपण काहीतरी कामं करू शकतो. परंतु त्यांनी त्याबद्दलचा अजिबात विचार केला नाही. ते फक्त काहीतरी मुठभर लोकांचा विचार करतात आणि गोरगरिबांना जसं आहे तसंच ठेवतात, जेणेकरून त्यांची हुकुमशाही कायम राहिली पाहिजे. म्हणून मी स्वतः विरोधात जाऊन आज या जनतेच्या पाठीमागे उभा आहे आणि स्वतः विखे साहेब असतील, शालिनीताई विखे असतील, सुजयदादा असतील व गोकुळबाबा असतील, यांच्या विकास कामांमध्ये माझाही थो छोटासा वाटा असावा या हेतूने मी यांच्याबरोबर आहे. आणि मी एवढीच विनंती करतो की हे जे लोक आत्ता अडीच वर्षापूर्वीचा घोटाळा आज इथे दाखवतात, तर अडीच वर्षापूर्वी हे लोक झोपलेले होते का? हे लोक पण त्यात होते ना, तर त्यावेळेस विरोध का नाही केला या लोकांनी? तर तो विरोध त्यावेळेस केला असता तर आम्हाला मान्य असता, आम्हीही त्यांच्याबरोबर होतो त्यावेळेस. परंतु अडीच वर्षांनी आज काहीतरी कुटील कारण काढून हे लोक जे ज्या पद्धतीने वागत आहे त्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो.
विकास होऊन
आमच्यावर जो आरोप करण्यात आले, प्रथमतः मी प्रशासनाला विनंती करेल की प्रशासनाने पण आरोपाची चौकशी करावी लवकरात लवकर. आणि जर आमच्यावर आरोप सिद्ध नाही झाले तर ज्यांनी आमच्यावर आरोप केले तर ते प्रशासनाला आम्ही विनंती करतो की त्यांनी ज्यांनी आमच्यावर आरोप केले त्यांच्यावर प्रथमतः कारवाई करावी. आणि विषय राहिला दुसरा की गावात आमची जी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून जो माजी ग्रामपंचायत सदस्य आहे त्यांनी जी विहीर बळकवलेली ती पण गावच्या ताब्यात मिळावी. आणि ह्यो जो राजकीय गावचा विकास होऊ देऊ नये याच्या मागं यांचा आका बसलेला आहे. या आकाचा हेतूच आहे का या आकाना या आकाची राजकीय सत्ता गेली. संगमनेर तालुक्यात ज्यांनी चाळीस वर्ष सत्ता केली परंतु आमच्या गावासाठी काही केलं नाही. परंतु आता वैफल्यग्रस्त झाल्यानंतर हाताशी आपले हे बगलबच्चे धरायचे, हे बगलबच्च्यांना गावात पाठवायचं आणि काहीतरी करायचं आणि गावचा विकास थांबवायचा. या यांचा आका इथं बसणार, आकांना सांगायचं हे करा ते करा आणि मग आकाच्या ऐकून हे लोक इथं येतात. इथं येणारे लोक कोणी सर्वसामान्य नव्हते, हे जे आले हे कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबातले लोक होते.
राजेंद्र थोरात आहे ना, हिने मागच्या वेळेस बी ना असे काम करू द्यायचे नाही, काही नाही. आम्ही त्यांच्या जवळ आहे ना, तुम्ही विहीर खाते त्याची वसुली मागितली तर तिने आम्हाला नगरला केस केली आमच्या अख्ख्या बॉडीवर. आम्हाला सहा जणांना तिने तारखी पाडल्या. मग कलेक्टर साहेबांना म्हणलो आम्ही, येणे हे विहिरीचे पैसे मागितले तर येणे आमच्यावर केस केली. मग तिने ती डिसमिस केली केस. तिथून पुढं ते त्याच्यामुळे नाही असे आमच्यावर आरोप घ्यायचे, बदनाम करायचं, काहीतरी कामं करू द्यायचे नाही. कशात बी आडवं. आम्ही चार महिलाचे पंचायतीमध्ये, एकच पुरुष आमच्या साईडचा आणि त्यांचे नऊ जण आहेत, सगळे पुरुष आहेत. ते सगळे पुरुष असल्यामुळे आम्हाला खूप त्रास देतात.
आपण महिला आहे म्हणून आपल्याला त्रास होतोय का?
हा, त्रास देतात. बोलला का ते लगेच काही बोला, त्या त्या ग्रामसेवकला खूप दम देतात, त्यांना बी किती त्रास देतात ग्रामसेवकला सुद्धा. आयुष्यात त्यांनी वाळूत घातलेलं, मजात खात्या पित्या हे करत्या ना. आता लोकांचे कामं करायचे, काम करून द्यायचे नाही त्यांना. आडवे येते, नुसते आडवे येते आणि भांडणं काढीत. आता याच्यावर
वा तुम्ही म्हणताय वाळू तस्कर होते, परंतु त्यांनीच मुरुम चोरीचा आरोप अ, सरपंचांनी.
अहो ते खोटा आरोप, आता त्यांना माहिती ना, चोर असला म्हणजे त्याला समोर चोरच दिसणार ना हो, चांगला असला तरी.
आम्ही पंचवीस किलोमीटर रस्ते केलेले. आम
गोकुळ भाऊनी गाव सुधरवलं. इथून माग आमचे इतके हाल होते, या वड्या काळातून आम्ही चालत होतो. गोकुळ भाऊनी रस्ते केले, गोकुळ भाऊन आम्हाला घरपोचचं पाणी दिलं. गोकुळ भाऊ माणूस जर मेला तर आमच्या दारापर्यंत गोकुळ भाऊ, आमच्या एवढे माणसं मेले तर कुणी आमच्या दारापर्यंत आलं नाही. इतक्या गोकुळ भाऊना कामं केले, पण गोकुळ भाऊचा आता देखवत नाही. गोकुळ भाऊ गोकुळ भाऊला मागे आणायचं, पुढे जाऊ द्यायचं नाही, यांचे प्रयत्न हे आहे.
त्याच्यासाठीच वाटतंय.
हा, तुम्हाला मी नम्र विनंती करून सांगते, गोकुळ भाऊने इतकं गाव सुधरवलं, इतके काम केले, पण गोकुळ भाऊवर ह्यो आरोप आहे, गोकुळ भाऊवर ह्यो आरोप आहे. आणि आम्ही आख्या कामावर होतो, आख्याला घरी आणलं, आख्याला घरी आणलं. का की माझा मुलगा इखेकून होता, आम्ही तेव्हा नव्हतो, पण आता आलो,
खरंय, कोरोनाच्या काळात
आख्या घरी आलो. करोनाच्या काळामध्ये आख्या घरी आलो. आम्हाला काम, अहो साहेब माझ्या मुलाला घ्या कामावर, नाही घेतलं, नाहीच घेतलं. माझा मुलगा मोलमजुरी करीता दोन्ही मुलं, पण नाही घेतलं कामावर. पण गोकुळ भाऊनी सुधारणा चालवली आमची वाली.
चाळीस वर्षांची सत्ता असताना देखील जोर्वे गावचा विकास झाला नाही, तर आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून जोर्वे गावाला भरीव निधी मिळालाय. याचं कुठंतरी शल्य मनात ठेवून विरोधक बिनबुडाचे आरोप करतायत, असा दावा सरपंच प्रीती दिघे यांनी केलाय.
गेली चाळीस वर्षापासून सत्ता त्यांच्या बाजूने होती. काय केलं विकास? नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्ही जो काही विकास कामं जोर्वे गावामध्ये करत आहोत, जसं की भव्य अशी ग्रामपंचायत, ग्रामपंचायतच्या मालकीचा ट्रॅक्टर, ट्रॉली, टँकर, अमररथ, ॲम्ब्युलन्स, त्याच्यानंतर हॉस्पिटल असे ग्रामपंचायतच्या मालकीचे आमचे वस्तू आहेत. तसंच नवीन ज्या काही योजना चालू आहेत तर प्रत्येक कामामध्ये आड अडथळा आणण्यासाठी, त्या कामाला होऊ न देण्यासाठी ते आमच्यावर आरोप करत आहे भ्रष्टाचार केल्याचा. तर मीच प्रशासनाला विनंती करते की आम्ही कुठं भ्रष्टाचार केलेला आहे. प्रशासनाने सखोल चौकशी करून याचा काय सोक्षमोक्ष लावण्यात यावा आणि कठोरात कठोर कारवाई. जर हा आरोप सिद्ध झाला नाही तर आरोपींनी जो आमच्यावर आरोप केलेला आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई कारवाई करण्यात यावी. तसेच आज आमचे उपसरपंच येऊन गेले इथं. मुळात उपसरपंच ते चुकीचं काम करत आहे, विनापरवाना ते पोल्ट्री फार्म चालवत आहे. तसंच माजी स सन्मान्य सदस्य राजू श्रीपत थोरात यांच्याकडे ग्रामपंचायतची विहीर ते ब बळकावण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आम्ही हे मुद्दे बोलल्यानंतर ते आमच्यावर भ्रष्टाचार केल्याचे आरोप करत आहेत. तर महिन्यातून एकदा ग्रामपंचायतमध्ये येणार, काही काही तर वर्षातून एकदा मीटिंगसाठी हजर राहणार आणि ग्रामसेवकांवर आरेरावीची भाषा करणारा आरोप करणार, एकेरी शब्द वापरणार, प्रत्येक कामात अडथळे आणणार, आम्हाला विचारलंच का नाही, आम्हाला आम्हाला सांगतच का नाही,
ग्रामसेवक दबाव आणतो.
ग्रामसेवक यांच्यावरही दबाव आणतात आणि एक महिला सरपंच आहे म्हणून ते बदनाम करायचा प्रयत्न करत आहे. थांबवण्याचं कारण आमचे काम अविरत चालूच आहे, तर आम्हाला थांबवण्यासाठी ते रात्रंदिवस असे आडवे कामं ते आडवे बोटं घालतच असतात. पण आम्ही त्यांच्याही त्यांच्या कोणत्याही दबावाला बळी न पडता आमचे काम असेच चालू ठेवणार आहोत. कारण जनतेने जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे, आमची पण जबाबदारी आहे त्यांच्यासाठी. त्यांचे प्रश्न, सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणं ही आमची पहिली जबाबदारी. कारण आम्ही असं मानतो की जनतेने आपल्याला निवडून दिलं एवढ्या याच्यामधून, तर आपलंही कर्तव्य आहे. आयुष्यातले थोडे दिवस आपण जनतेसाठी दिले तर आमचं काही बिघडणार नाहीये. आणि जनतेचा पैसा खाऊन आम्ही किती श्रीमंत होणार आहे आणि त्या श्रीमंतीचं आम्हाला करायचं काय? त्याच्यामुळं आम्ही रुपया कोणाचा खाल्लेला असेल तर जे काही आरोप त्यांनी केलेले आहे प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करते, त्यांनी ते सखोल चौकशी करून त्याची माहिती काढावी आणि सिद्ध नाही झाले तर आरोप आरोपी कर आरोप करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. मुरुम चोरून थकले वारो आरोप आमच्यावर करताय. जनतेला माहिती आहे ना आम्ही किती चोरी केली, जनतेला विचारा. आज शिलाई मशीनचे आरोप आमच्यावर करताय, काहीतरी शिलाई मशीनचे पैसे खाल्ले असा आरोप आहे ना त्यांचा.
अहो विरोधां
इथं महिला आलेला आहे. आम्ही कोणताही प्रशिक्षण
विरोधांच्या त्यांच्याच घराने आहेत मशीन, ती मशीन आहे, गिरणी आहे, लंगड्या पांगळ्यांच्या काठे आहे.
आम्ही सामान्य जनतेला कोणत्याही प्रकारचा लाभ देत असताना कोणतंही राजकारण आम्ही करत नाही. आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत सर्व सुविधा पोहोचू याच्याकडेच आमचं लक्ष राहतं. तर महिला भगिनी, आज महिलांनी मला पुढं काढलं, म्हणे ताई हे आरोप खोटे आहे, तुम्हाला यायचं नसेल तर आम्ही स्वतः पंचायत समितीला जातो, आम्ही निवेदन देतो. आज महिलांखातर आज मला इथं यायची वेळ आलेली आहे, कारण महिला सक्षम करणं हे माझं मी कर्तव्य समजते. कारण महिलांनी आज मला निवडून दिलं, आज माझ्यामुळे एवढ्या महिला घराबाहेर पडलेल्या आहे. या स्वतः ह्या महिलांना विचारा, यांना शिलाई मशीन मिळालं की आम्ही यांच्याकडून एक रुपया जर घेतलेला असेल तर मोफत महिलांना शिलाई मशीन प्रशिक्षण दिलं, बेकरी प्रशिक्षण दिलं, कोणताही रुपया आम्ही महिलांकडून घेतलेला नाहीये, स्वतः महिला कबूल करेल.
गावची सार्वजनिक असलेली विहीर गावातील राजेंद्र श्रीपत थोरात आणि संपत धोंडीभाऊ थोरात यांनी गावाला वेठीस धरून तिच्यावर मालकी हक्क गाजवलाय. ग्रामपंचायतच्या विहिरीचा करारनामा झालेला असताना देखील कोणतेही पैसे ग्रामपंचायतीला कर स्वरूपानं भरले नाही असा आरोप ग्रामस्थांनी करत या सर्व प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी गावच्या सरपंच प्रीती दिघे यांनी केली आहे. एक महिला सरपंच म्हणून प्रीती दिघे गावासाठी काम करत आहेत, मात्र विरोधक जाणून बुजून विकास कामांमध्ये हस्तक्षेप करत कामं बंद करत असल्याचा आरोप गावातील महिलांनीही केला. ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामस्थांना विविध विकास कामांच्या माध्यमातून भौगोलिक सुविधा निर्माण करून दिल्यात. गावातील रस्ते, स्ट्रीट लाईट, त्याचबरोबर महिला वर्गासाठी शिलाई मशीन आदी साहित्याचं वाटप केलं गेलंय. ज्यावेळी विरोधी गटाची जोर्वे ग्रामपंचायतीवर सत्ता होती त्याच काळात त्यांनी भ्रष्टाचार केला. मात्र स्वतःचं पाप झाकण्यासाठी विद्यमान सरपंच प्रीती दिघे यांच्यावर बिनबुडाचे आरोप केले जात आहेत असा दावा महिलांनी केलाय. विरोधकांनी केलेल्या आरोपांना सरपंच प्रीती दिघे यांनी प्रतिमोर्चा आणून उत्तर दिलंय. प्रभारी गट विकास अधिकारी राजेंद्र ठाकूर यांची भेट घेत जोर्वे गावच्या सरपंच प्रीती दिघे यांनी आपलं निवेदन प्रशासनाकडे सादर केलंय.
त्या निवेदनात जे काही मुद्दे आहेत चौकशी संदर्भातले, ते चौकशी करण्यासाठी आम्ही देतो.
काय कोणत्या अनुषंगाने ही चौकशी आहे?
आता जे काही मुद्दे अर्जात दिलेले आहेत ना, त्याची जी जी काय असेल मुद्दे ते तपासून बघून त्याची जी चौकशी आहे ती चौकशी करणारे आपले विस्तार अधिकारी वगैरे आहेत, त्यांच्याकडे चौकशीला सगळे मुद्दे आम्ही देऊ.
विरोधक जे भ्रष्टाचाराचे आरोप करतायत त्या सर्व कामांची चौकशी करा. त्याचबरोबर गावातील सार्वजनिक विहीर, अनधिकृत असलेलं कुक्कुटपालन जे कुणाचं आहे त्यांच्यावरतीही कायदेशीर कारवाई करा अशी मागणी ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.